नमस्कार, hello, hi, welcome back to my channel. Gauri जेवणाचा हा दिवस आहे आणि त्या दिवशी आम्ही सगळी सकाळची पूजा आईकडे जी काही होती ती करून गौरी जेवण सगळं सगळं आमचं झाल्यानंतर थोडासं निवांत आराम करून बाहेर पडलो होतो. साधारण 5:30-6 वाजता वगैरे बाहेर पडलो. गणपतीचे देखावे वेणूला दाखवायचे होते त्यासाठी. आता पहिल्यांदा एकदा गेलो होतो तेव्हा 2-3च आम्ही गणपती बघू शकलो, कारण खूपच उशिरा बाहेर पडलो होतो. आणि तेव्हा काय काय झालं आणि त्या चेंगराचेंगरीत सुधनवाला काय लागलं हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर केलेलंच होतं. आता हे 2 दिवस म्हणलं त्यालाही पायाला विश्रांती मिळाली आणि हेच दिवस असतात मुलांना हे सगळं दाखवण्याचे, नंतर तर वर्षभर नाही दाखवू शकत, म्हणून मग त्यालाही बरं वाटत होतं डॉक्टरांकडून औषध घेऊन, म्हणून बाहेर पडलो. हे जे साने गुरुजी मित्रमंडळ आहे दांडेकर पुलाजवळ आहे आणि त्यांनी अप्रतिम देखावा केला होता. हे सगळं जे कोल्हापूरची महालक्ष्मी त्या मंदिराचा जो परिसर त्यांनी उभा केला होता खूप छान केला होता. आणि इथे जास्त गर्दीच नव्हती अजिबात, किंवा त्या दिवशी नसेल म्हणा, त्या दिवशी एकंदरीतच गौरी जेवण आणि हळदी कुंकू वगैरे ह्यामुळे ना खूप गर्दी नव्हती. म्हणजे नंतर नंतर होत गेली 8:30-9च्या पुढे, परंतु आम्ही जोपर्यंत जास्त वेळ गावात होतो अशी फार गर्दी नव्हती. त्यामुळे आम्हाला छान सगळीकडे गोष्टी बघता आल्या. डिटेलिंग इथे खूप मस्त केलेलं होतं आणि मजा आली वेणूला, कारण ऑलरेडी आम्ही तिला कोल्हापूरला नेऊन आणलेलं आहे, त्यामुळे तिला ते सगळं रिकॉल झालं की हां असं मंदिर आणि हे ते सगळं. आणि मग तिने पुन्हा एकदा जाण्याची इच्छा व्यक्त केली. ऑफकोर्स ती माझी पण आता आहे, गेले 2-3 वर्ष खूप जाण्याची इच्छा आहे, पण शेवटी कसं असतं की देवाने जेव्हा ठरवलेलं असतं आपल्याकडून ते काय म्हणतात त्या तीर्थक्षेत्री किंवा त्या देवळात जाणं जेव्हा ठरलेलं असतं, लिहिलेलं असतं तेव्हाच होतं असं मला नेहमी वाटतं. कारण बऱ्याचदा आपण बघा ट्राय करतो की आत्ता आपण जाऊया अक्कलकोट किंवा तुळजापूर असं कुठेही, म्हणजे पण पंढरपूर वगैरे, पण जोपर्यंत तो निश्चित काळ देवाने ठरवलेला नसतो आपल्या आयुष्यात, जोपर्यंत ती वेळ ठरवलेली नसते ती येत नाही. बघा आपण कितीही प्लॅनिंग केलं तरी ते घडत नाही, पण जेव्हा ते त्यांनी आपल्या नशिबात लिहिलेलं असतं ना तेव्हा कितीही काही गडबड चालू असली तरी ते आपल्याकडनं परफेक्ट होतं आणि आपण ते सगळं मॅनेज करू शकतो आणि तिथपर्यंत आपण देवाच्या पायापर्यंत नक्की पोचतो.
आणि एकदा का आपण पुण्यामध्ये पेठांमध्ये शिरलो ना की मग अगदी पावलोपावली आपल्याला इतकी गणेश मंडळं दिसतात आणि एवढे वेगवेगळे, काही काही जण खूप छान देखावे करतात, काही काही जण आपलं उगाचच <laughs> ठेवायचं असतं, त्यांना करायचं असतं, काय त्यांचा पॉलिटिकल अजेंडा असतो म्हणून करत असतात, ते सोडून द्या. पण हा जो राजाराम मित्रमंडळाचा गणपती आहे, एकतर ह्याची मूर्ती बघा वेगळी आहे, छान आहे. मला ती बघायला वर्षभरसुद्धा त्यांनी तिथे देवळात ठेवलेली असते, त्यामुळे ती बघायला मला प्रचंड आवडते, खूप मनापासून आवडते. आणि त्यांचं दरवेळेला काही ना काहीतरी युनिक करण्याचा प्रयत्न असतो. आता यावर्षी बघा त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे जे सिंधुदुर्गला हाताचा आणि पावलाचा ठसा आहे, तर त्याचंच त्यांनी तिथे रेप्लिका करण्याचा प्रयत्न केलेला होता. आणि कोणीतरी म्हणजे आहेत ते तज्ज्ञ, तर त्यांनी तिथे करून ते आणून ठेवलेलं आहे, त्यांच्याकडून यांनी मंडळांनी मिळवलेलं. आणि इथे तुम्ही वाचता आहात की 350 किल्ल्यांच्या मातीचं दर्शन घेण्यासाठी त्यांनी ती प्रत्येक किल्ल्यावरची माती गोळा करून छान अशी एअरटाईट कंटेनरमध्ये वगैरे तिथे समोर ठेवलेली आहे, ज्याचं आपण दर्शन घेऊ शकतो. आणि सगळे आपले गड किल्लेसुद्धा कोणत्याही तीर्थक्षेत्रापेक्षा अजिबात त्यांचं महत्त्व कमी नाही आहे आपल्या आयुष्यामध्ये, कारण की जेवढे आपले सगळी शक्तिपीठं आणि सगळं अष्टविनायक वगैरे इम्पॉर्टंट आहे आपल्या लाईफमध्ये महाराष्ट्रीयन लोकांच्या किंवा भारताच्या, तेवढंच ह्या गड किल्ल्यांनी देखील ह्या सगळ्याच धर्माचं संस्कृतीचं जतन केलं आहे. आणि त्यामुळेच आज आपण आहोत ह्या सगळ्या काय म्हणूया, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि बाजीराव पेशवे आणि या सगळ्यांमुळेच, म्हणजे किती जणांची नावं घ्यावी, प्रत्येक मावळ्यामुळेच असं आपण म्हणू शकतो. आणि मग त्याच्यापुढे ना त्यांनी अनेक साधू संतांच्या पादुका ठेवलेल्या आहेत, ज्या ओरिजिनल त्यांनी तिकडून आणण्याचा प्रयत्न केला आहे त्या दिवसांपुरत्या, आणि त्याला व्यवस्थित छान कव्हर करून ठेवलेलं आहे, जे आता तुम्ही पुढे बघता आहात. अनेक जे दत्त संप्रदायातले आपण म्हणूयात अवतार आहेत, तर त्यांच्याही पादुका तिथे दर्शन घ्यायला बघायला मिळतं. आणि असं साधं सिंपल छान वाटतं, काहीतरी लोकांना ज्याच्यातून प्रेरणा मिळेल किंवा छान शिकायला मिळेल असे देखावे बघायला छान वाटतं, म्हणजे बरं वाटतं, चांगलं वाटतं. नाहीतर ते नुसते असे लाईटिंग ढँचक ढँचक घंटे असे गाणी लावलेली असतात ना, बापरे, मला लहानपणापासून ते आवडत नाही आणि खूप जणांना तुमच्यापैकी पण आवडतच नसेल बघा. आमच्याकडे तर पुण्यामध्ये ठरलेलं आहे चिमण्या गणपती आणि नातोबा गणपती यांचं नेहमीच तसं असतं, ते लाईटवरती ते म्युझिक आणि ते इतकं नको वाटतं. सुरुवातीला कधीतरी खूप पूर्वी तो प्रकार नवीन आला तेव्हा जरा बरा वाटला, परंतु ते नाहीच. म्हणजे एकतर त्या सुपा एवढे कान असलेल्या गणपती बाप्पाला पण किती त्रास होत असेल त्या सगळ्या आवाजाचा, आणि ते म्हणजे त्या साईडनी त्या रोडनी पण जायला 10 दिवस अक्षरशः नको वाटतं, इतकं ते त्रासदायक होतं. म्हणजे तिथे राहणाऱ्यांना तर काय होत असेल, म्हणजे देखाव्यांच्या पण आवाजांचा त्रास होतच असेल, ते डायलॉग्स आणि ते लाईट्स, ते ट्रॅफिक, पण ॲटलिस्ट एवढं तरी वाटत असेल की काहीतरी बरोबर बरं करतायत, काहीतरी त्याच्यातनं संदेश जातो लोकांना, काहीतरी चांगलं सांगण्याचा प्रयत्न करतायत. पण हे तर लाईटिंग आणि काहीतरी सिनेमातली गाणी वगैरे तर डेंजरच असतं.
तर आता तुम्ही पण ह्या सगळ्या महाराजांच्या आणि महान विभूतींच्या ह्या पादुकांचं या व्लॉगच्या निमित्ताने दर्शन घ्या. इथे ना आणि तो समोर स्क्रीन लावला आहे ना, तर तिथे ते दाखवत होते की ॲक्च्युअली त्या सगळ्या ओरिजिनल ठिकाणावरून ह्या सगळ्या संतांच्या तिथले जे महत्त्वाचे लोक आहेत मठातले वगैरे, तर त्यांच्याकडून त्यांनी इथे घेऊन आलेले आहेत ते मंडळाशी त्यांचं जे काय ठरलं असेल त्याप्रमाणे. तर ते सगळं तिथे स्क्रीनवरती छान दाखवत होते की घेऊन आले तेव्हाचा तो समारंभ वगैरे. आता हे जे एक नवजवान मित्रमंडळ आहे सदाशिवपेठेतच पेरुगेट पोलीस चौकीच्या पुढच्या चौकात, तर तिथला एक देखावा माझ्या लेकीला भयंकर दरवर्षी काही ना काहीतरी ते असेच स्टंटवालं आणि छान म्हणजे असं पौराणिक किंवा ऐतिहासिक वगैरे काहीतरी करत असतात. तर यावर्षी त्यांचा खंडोबा महात्म्य असं त्यांचा तो सगळा देखावा होता. तर ते तिला आवडतं, म्हणजे ते अगदी ती दोन दोन वेळाला आम्हाला तिकडे थांबायला लावते आणि सगळं बघायला लावते. आता बघा या निमित्ताने तिथे पण आधी राजाराम मित्रमंडळापाशी स्वामींच्या, नृसिंह सरस्वती ह्या सगळ्यांच्याच पादुकांचं एकाच ठिकाणी दर्शन झालं. म्हणजे जे मी मगाशी म्हणत होते तसं की जेव्हा जसं लिहिलेलं असतं ना देवाने नशिबात, तर तेव्हाच त्या गोष्टींचं दर्शन होणं हे लिहिलेलं असतं. मग आपण कुलदैवतेचंही म्हणू किंवा कुठल्याही इतरही अष्टविनायक असेल, शक्तिपीठ, 3.5 शक्तिपीठ असतील जे काही, किंवा असं खंडोबाला वगैरे पण आपण जायचं ठरवतो बघा. तर काहींच्या नशिबात आता बघा काही जण अगदी रेग्युलर काही काही ठरवलेल्या पूजा असतात सत्यनारायण वगैरे त्यांच्याकडून ते रेग्युलर होत असतं, पण काही जण ठरवूनसुद्धा होत नाही. तर ते मला असं वाटतं प्रत्येकाला एक कार्य लिहिलेलं असतं ना की हे ह्याच्याकडून होतील ह्या गोष्टी, तर ते एखाद्याच्या हातून होतं, एखाद्याच्या हातून नाही होत. तर त्यामुळे असं काही मनाला नाही लावून घ्यायचं, जेव्हा आपल्याला जिथे दर्शन लिहिलेलं आहे तिथे घ्यायचं, असं मी माझ्या बाबतीत ठरवलं आहे. म्हणजे सहज हा विषय निघाला आत्ता म्हणून माझ्या असं मनात आलं आणि ते तुमच्यासोबत मला शेअर करावंसं वाटलं. हे असे इथे स्टंट्स असतात ना वेगवेगळे. आता मागच्या वर्षी एकदा ना त्यांनी तानाजी मालुसऱ्यांचा केला होता आणि ते असं ॲक्च्युली ते उंच भिंत केली होती, ते चढत जातात आणि मग ते क्रॉसिंग करतात ते असं सगळं खाली गर्दी उभी आणि वरतून ते त्यांनी त्या लाईन्स टाकल्या होत्या, वायर्स टाकल्या होत्या आणि ते रिव्हर क्रॉसिंगसारखं क्रॉसिंग करत होते वगैरे. तर ते हे सगळं असं मुलांना बघायला प्रचंड आवडतं. त्याच्यामुळे तिथे खूप लहान मुलांची आणि त्यांच्या पालकांची गर्दी असते आणि दोन दोनदा थांबून सगळेजण परत परत तो अगदी बघतात. आणि इथे तर म्हणजे इतक्या वेळ लोकं येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट वगैरे असं ओरडत होते, जयघोष करत होते. त्यामुळे त्या कलाकारांना पण असं करायला एकदम उत्साह येत होता आणि गर्दी खूप होत होती. पण त्यामुळे जे लोकं कुठेतरी तिथून पुढे जाण्यासाठी प्रयत्न करत होते त्यांच्यासाठी मात्र ते त्या ट्रॅफिकमधनं जाणं खूपच डिफिकल्ट होत होतं. आणि आम्ही जिथे जिथे गेलो ना तिथल्या सगळ्याच मंडळांची म्युझिक अरेंजमेंट आणि जे काही व्हॉइस ओव्हर हे सगळं खूपच छान होतं. म्हणजे मला ते खरं तर त्याच्या सकट तुम्हाला ऐकवायला खूप आवडलं असतं आणि तुम्हालाही ते जास्त इंटरेस्टने तुम्ही पाहिलं असतं. पण अगेन कॉपीराईटचा विषय येतो यूट्यूबवरती, त्यामुळे मग मी ते काही ठेवला नाही आवाज आणि तुम्हाला माझ्याच आवाजात आम्ही जे काही अनुभवलं ते ऐकावं लागतंय. माती गणपती हा मी काल तुम्ही जो मिनी व्लॉग बघितला तिथेही तुमच्यासोबत शेअर केला होता. हा ओरिजिनल नाही आहे माती गणपती, खरा जो बनवलेला आहे म्हणजे म्हणून त्याला माती गणपती म्हणतात. तो देवळाच्या पाठीमागे अजून एक छोटंसं देऊळ आहे तिथे ठेवलेला आहे. तर परत केव्हा तरी निवांत हा सगळा सण झाल्यानंतर गेले ना की तुम्हाला मी त्याचं दर्शन नक्की देईन. पण ही देखील मूर्ती अनेक वर्षांपासून आहे आणि हे देऊळ इथे असंच असतं. आणि तुम्हाला सगळ्यांनाच म्हणजे माहिती असेल ज्यांना पुण्याबद्दल माहिती आहे, पुण्यामध्ये खूप वेगवेगळ्या नावांचे मारुती आहेत आणि खूप वेगवेगळ्या नावांचे गणपती बाप्पा आहेत. मी प्रयत्न करेन तुमच्यासाठी, तुम्ही मला कमेंट्स करून सांगा जर तुम्हाला असे सगळे मारुती आणि सगळे गणपती पुण्यातले बघण्यामध्ये जर इंटरेस्ट असेल तर मला जर भरपूर कमेंट्स आल्या तर मग आपण करूया. म्हणजे आता बघेन मी कसं दसरा दिवाळीमध्ये मला जमतंय की नाही, पण नाहीतर एकेका व्लॉगमध्ये किंवा एक सलग त्यांचा व्लॉग 2-4 2-4 एकत्र देवळांचा वगैरे मी तुम्हाला देण्याचा नक्की प्रयत्न करेन. पण जर तुम्हाला बघण्यात इंटरेस्ट असेल तर ते मला सांगा. त्याच्यानंतर पुढे दक्षिणमुखी मारुतीच्या इथून पुढे आल्यानंतर ना या मला वाटतं साई मित्रमंडळ असं काहीतरी आहे, तर यांनी केदारनाथचं पण हे खूप प्रतिकृती सुंदर उभारली होती. आणि असे जिथे जिथे देखावेत ना की जिथे पॅलेस केला आहे किंवा काहीतरी टेम्पल केलं आहे तर तिथून ना लोकांचं पटपट लाईनमध्ये उभं राहून दर्शन घेऊन लोकं भरभर बाहेर पडत होती. हे खूप सोपं होत होतं करायला, पण त्यामुळे तिथे जास्त ट्रॅफिक होत नव्हता. पण जिथे हे जिवंत देखावे म्हणजे आपण एक प्रकारे नाटकच म्हणूयात सादर केलं जात होतं ना 30-40 मिनिटाचं, तिथे मात्र मग लोकं पूर्ण वेळ तेवढा वेळ थांबल्यानंतर जास्त ट्रॅफिक होत होता. आणि यानंतर आम्ही गेलो मानाचा गणपती केसरीवाडा. म्हणजे आमचं हे दरवर्षी ठरलेलं असतं की एखादा तरी म्हणजे बाबू गेनू नवसाचा गणपती करायचा आणि मानाच्या गणपतींपैकी तरी एखाद तरी गणपतीला नक्कीच जायचं.
अजून आम्ही इथेच, म्हणजे तुम्हाला स्क्रीनवर जे दिसतंय तो अजून तो भोलेनाथ मित्रमंडळाचाच गणपती दिसतोय. आणि हे जे सगळा भंडारा वगैरे दिसतोय ना आमच्यावरती उधळला गेल्याचा, ऑलमोस्ट म्हणजे घरी आल्यावरती असं झालं होतं, आम्हाला वाटायला लागलं होतं की आम्ही गणपती बघायला गेलो होतो की जेजुरीला गेलो होतो, एवढे आम्ही त्या सगळ्या भंडाऱ्यामध्ये रंगलो होतो एकदम. पण एक्सपिरियन्स वॉज व्हेरी नाईस. आणि मग आम्ही इथे केसरीवाड्याला आलो. केसरीवाड्याचंही एक वेगळंच महत्त्व आहे, त्याच्याबद्दल तर मी <clears throat> अख्खा एक व्हिडिओ बोलू शकेन पुणेकर म्हणून. तर इथेही अगदी अत्यंत साधा सिंपल पद्धतीने जसा लोकमान्य टिळकांनी सुरू केला गणेशोत्सव तशा पद्धतीनेच इथे साजरा केला जातो. आणि इथे खूप सारे कार्यक्रम होतात गणपतीमध्ये. माझ्या भावानी इथल्या खूप साऱ्या गणपतीतल्या कार्यक्रमांना वादन केलेलं आहे, त्यामुळे ते एक फिलिंग छान येतं. हा वाडा तसाच्या तसा ठेवण्यात आलेला आहे. इथे पण खूप छान बघण्यासारखं आहे. पुण्यात आलात तर केसरीवाड्याला नक्की भेट द्यायला विसरू नका. आणि तुम्हाला येणं शक्य नसेल तर मग मला सांगा, खूप कमेंट्स आल्या तर आपण केसरीवाड्यावरती पण एक छान व्लॉग नक्कीच घेऊन येऊ शकतो. कारण आपल्या चॅनलचं नाव काय आहे, Sharvari Subak Pune Life. म्हणजे पुण्यात राहून शर्वरीचं तर आयुष्य आणि तिचं सगळं कौटुंबिक आयुष्य आमच्या कुटुंबाचं डेफिनेटली आहे, पण पुण्याचं पण नक्कीच, कारण पुणे हे खरंच एक सुबक शहर होतं. आता जरा थोडीशी रचना बदलत चालली आहे, पण तरी देखील पेठांमध्ये गेल्यानंतर जे वातावरण आहे ते अत्यंत तसंच आहे. अजूनही खूप ठिकाणी आपल्याला अगदी जुन्या पुण्याचा अनुभव येत असतो. आणि इथे मग खूप म्हणजे त्यावेळेला येत असतात सतत खूप माननीय लोकं, असे सेलिब्रिटी वगैरे पण इथे येत असतात पुण्यातल्या मानाच्या गणपतींना, तुम्हाला माहिती आहे. तसं केसरीवाड्याला पण येतात. इतका साधा सोप्पा गणपती बाप्पा केलेला आहे बघा. मग मात्र निघालो, कारण एवढं सगळं होता होताच 10-10:30 झाले होते. नेक्स्ट डे ऑफिस होतं, त्यामुळे येता येताच मग रिक्षेतून आम्हाला असे जेवढे गणपती जाता जाता रिक्षेतनं बघता आले तेवढे आम्ही बघितले. ह्या वेळेला ना आम्ही एका रिक्षेवाल्या काकांना आमच्यासोबत ठेवलं होतं पूर्ण वेळ, आणि म्हणजे ते आमच्या घरातले ओळखीचेच आहेत, त्यांच्यामुळे खूप मदत झाली, खूप सोपं झालं. आणि फायनली दमून भागून आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर स्वच्छ सगळं आंघोळ वगैरे केली, आवरलं, जेवण केलं. तर कसा वाटला आजचा व्लॉग आणि आवडला का हे सगळं कमेंट्समध्ये नक्की सांगा. Thanks for watching.